तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपल्या महासती पाई दिंडी सोहळ्याचा नववा दिवस. तर माऊली, रात्रीचा मुक्काम मिलिटरी स्कूलमध्ये होता आपला. तर रात्री आपल्या मिलिटरी स्कूलमध्ये भारूड वगैरे झालं. आपल्या प्रभाकर महाराज वडगावकर यांनी भारूड घेतलं. ते भारूड लईच भारी होतं, कारण आपले अ, दिंडी चालक उत्तम भाऊ होते. उत्तम भाऊला त्यांनी लईच भारी मसाज वगैरे, दाढी वगैरे करून दिली. ते तुम्ही पाहू शकता कशी होती ती दाढी. तिथं मस्तपैकी सकाळी काकडा भजन वगैरे केलं आणि मग निघलो काय पंढरपूरच्या वाटेला. मग तिथून थोडं पुढं आलो. पुढं आलो तर आपल्याच गावातले नवीन वारकरी आपल्या दिंडीत सामील झाले.
तर आपल्या दिंडीत साधारण अडीचशे वारकरी सामील झाले, तर तुम्हीही सामील व्हा.
मग तिथून जरा पुढे मिरजगावच्या जवळ आलो. मिरजगाव जवळ आलो, मग आपल्या गा रथाचं डिझेल संपलं. रथाचं डिझेल संपलं, मग गेलो र- डिझेल आणायला. डिझेल आणलं, पण डिझेल वगैरे टाकलं, पण आपली गाडी चालू आहे ना, गाडी चालू आहे ना. ते माणसाने जरा बघितलं काय झालं काय नाही. गाडी चालू गाडी चालू झाली तर मग म्हणलं चला पेट्रोल पंपावर जाऊ आणि डिझेलच टाकून घेऊ. आणि घेतलं की डिझेलचं टँक फुल वगैरे करून घेतला. तर मग तिकडून थोडं पुढं आलो. पुढे येऊन मग नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे झाला, मग महाराज बोलले, घ्या ऋषी भाऊ तुम्ही माईक हातात. मग घेतला भाऊ आम्ही हातात माईक. मग ऋषी भाऊ मी जरा अं, भजन वगैरे म्हणलो. मग तिथून थोडं पुढं आलो. पुढं आलो तर आपलं जेवणाच ठेप आला. जेवणाच ठेप लगेच बायानं घेतली भाऊ दोन्ही धुवायला.
मग तिथं जेवण वगैरे केलं आणि महाराजांनी लयच भारी गवळण म्हणली. मग काय तिथं जरा नाचलो वगैरे. मग तिथून जरा पुढं आलो. पुढं आलो, लय मोठं पाईप दिसलं. मग पाईपात जरा जाऊन बघितलं, म्हणलं काय आहे, काय नाही बघावं जरा.
मग त्यानंतर पाटेगावच्या थोडं पाठीमागं होतो. मग चहा वगैरे तिथं घेतला आणि निघालो परत पुढं. मग तिथून जरा पुढं आलो. पुढं आलो, जरा आपल्याला ठेपा वगैरे दिसला रात्रीचा मुक्कामाचा. मग आपला ऋषीभाऊ बघा कसा नाचायला लागला. ठेपेवर पोचलो नाही तर आपल्याला जांभळाचं झाड दिसलं. मग जांभळाच्या झाडावर चढलो. मग बेकार जांभळ वगैरे ताव मारला जांभळावरच आपण.